नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बाल विकास विभागाअंतर्गत येणारे जी काही आपली अंगणवाडी सेविकाताई आहे यांच्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट बातमी ही पाहणार आहोत. नेमकी बातमी काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण बातमी काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या वतीने महिलांना आत्मनिर्भर बनविण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करून एकही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी, असे आवाहन जिल्हा परिषद अध्यक्ष पंकज रहांगडाले यांनी केले आहे. तालुक्यातील पाच जिल्हा परिषद क्षेत्रातील दहा पंचायत समिती गणातील प्रत्येक जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्यांनी किमान दहा शाळा व अंगणवाडींना भेटी देऊन मूलभूत सोयी सुविधा पुरविण्यासाठी प्रयत्न करावे व किमान दहा शाळा व अंगणवाडी मॉडेल करावे, असे आवाहनही त्यांनी उपस्थित जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य यांना केले आहे. शासनाच्या वतीने वैयक्तिक लाभाच्या अनेक योजना राबविण्यात येत आहेत, मात्र यांचा लाभ सामान्य नागरिकांना मिळत नसल्याने ते लाभापासून वंचित राहत आहे. त्यामुळे आता सर्वांनी लाभ कसा दिला जाईल याचे नियोजन करून शासनाच्या योजना सामान्यांपर्यंत पोहोचविण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी कुणीही पैशाची मागणी केली किंवा अडवणूक केली तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असेही निर्देश त्यांनी यावेळी दिले. यावेळी मुख्य लेखा व वित्त अधिकारी जनार्दन खोटरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण संजय गणवीर, कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग सत्यजित राऊत, सहाय्यक गट विकास अधिकारी खोटेले यांच्यासह विविध विभागाचे विभाग प्रमुख व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गट विकास अधिकारी सानप यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी शेंडे यांनी तर आभार प्रदर्शन अधीक्षक जयंत खोटेले यांनी केले. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.